तुम्ही कधी विचार केला आहे का की काही लोक खूप हुशार असूनही आयुष्यात मागे का राहतात आणि काही लोक सामान्य बुद्धिमत्ता असूनही यशाची शिखरे कशी गाठतात? शाळेत पहिला नंबर मिळवणारा मुलगा कधीकधी आयुष्यात अपयशी का ठरतो आणि शाळेत नापास झालेला मुलगा कधीकधी करोडपती बिझनेसमन कसा बनतो? याचे उत्तर बुद्धिमत्ता, इंटेलिजन्स नाही. याचे उत्तर आहे मानसिकता, Mindset. Carol Dweck या स्टॅनफर्ड युनिव्हर्सिटीच्या सायकॉलॉजिस्ट आहेत. त्यांनी तीस वर्षे संशोधन केले आणि त्यांना एक क्रांतिकारी गोष्ट सापडली. त्या म्हणतात की जगात दोन प्रकारचे लोक असतात. एक, ज्यांना वाटते की त्यांचे गुण दगडावर कोरलेले आहेत आणि दुसरे, ज्यांना वाटते की त्यांचे गुण मातीसारखे आहेत, ज्यांना आकार देता येतो. ही एक छोटीशी विचारसरणी तुमचे संपूर्ण आयुष्य बदलू शकते. आज आपण Mindset या पुस्तकातून शिकणार आहोत की तुम्ही कोणत्या कॅटेगरीमध्ये येता आणि जर तुम्हाला तुमचे नशीब बदलायचे असेल तर तुम्हाला तुमची विचारसरणी कशी बदलावी लागेल. तयार आहात तुमच्या मेंदूचे रिवायरिंग करण्यासाठी? चला तर मग सुरू करूया. Mindset: The New Psychology of Success. अध्याय एक, दोन माइंडसेट्स, the two mindsets. Carol Dweck म्हणतात की जगात दोन प्रकारचे माइंडसेट आहेत. एक, Fixed Mindset. या लोकांना वाटते की त्यांची बुद्धिमत्ता, टॅलेंट आणि स्वभाव हे जन्मतःच ठरलेले आहेत. मी गणितात कच्चा आहे, मला इंग्लिश जमत नाही, मी असाच आहे. हे लोक स्वतःला बदलण्याचा प्रयत्न करत नाहीत, कारण त्यांना वाटते की बदलणे शक्यच नाही. त्यांना वाटते की यश हे फक्त टॅलेंटमुळे मिळते आणि जर तुम्हाला यश मिळत नसेल तर तुमच्या टॅलेंट नाही, विषय संपला. दोन, ग्रोथ माइंडसेट. या लोकांना वाटते की बुद्धिमत्ता ही फक्त एक सुरुवात आहे, ती विकसित केली जाऊ शकते मेहनतीने, सरावाने आणि योग्य मार्गदर्शनाने. तुम्ही काहीही शिकू शकता. मी गणितात कच्चा आहे, पण मी सराव केला तर पक्का होऊ शकतो. मला इंग्लिश जमत नाही, पण मी शिकू शकतो. फरक लक्षात आला? फिक्स्ड माइंडसेटवाला म्हणतो, मी हरलो कारण मी बावलट आहे. ग्रोथ माइंडसेटवाला म्हणतो, मी हरलो कारण मी अजून पुरेसा सराव केला नाही. फिक्स्ड माइंडसेटवाला स्वतःला सिद्ध करण्याचा प्रयत्न करतो. ग्रोथ माइंडसेटवाला स्वतःला सुधारण्याचा प्रयत्न करतो. तुम्ही स्वतःला तपासा. जेव्हा तुम्हाला अपयश येते तेव्हा तुम्ही स्वतःला काय सांगता? माझ्या नशिबातच हे नाही की मला अजून मेहनत करावी लागेल. तुमचे उत्तर ठरवेल की तुम्ही कुठे जाणार आहात. अध्याय तीन, अजूनची ताकद, the power of yet. शिकागोमधील एका शाळेत एक भारी पद्धत होती. तिथे मुलांना नापास झाल्यावर फेल असा शेरा देत नसत. तिथे not yet, अजून नाही असा शेरा देत असत. विचार करा, फेल आणि नॉट येटमध्ये किती मोठा फरक आहे. फेल म्हणजे रस्ता संपला, तुम्ही संपलात. Not yet म्हणजे रस्ता अजून बाकी आहे, तुम्ही अजून तिथे पोहोचला नाहीत, पण पोहोचू शकता. Carol Dweck याला the power of yet म्हणतात, अजूनची ताकद.
जेव्हा तुम्ही म्हणता, मला हे जमत नाही, तेव्हा तुमचे मन दरवाजा बंद करते. पण जेव्हा तुम्ही म्हणता, मला हे अजून जमत नाही, तेव्हा तुमचे मन दरवाजा उघडा ठेवते. हे एक छोटेसे शब्द तुमच्या मेंदूला सिग्नल देते की प्रवास चालू आहे. तुम्ही सायकल चालवायला पहिल्याच दिवशी शिकलात का? नाही. तुम्ही पडलात. तुम्ही म्हणालात का की मी सायकल चालवण्यात फेल आहे? नाही. तुम्ही म्हणालात, मला अजून जमत नाहीये, आणि तुम्ही सराव चालू ठेवला. मग आता मोठे झाल्यावर तुम्ही हे का विसरलात? बिझनेसमध्ये अपयश आले? मला बिझनेस जमत नाही म्हणू नका. मला अजून बिझनेस जमत नाही म्हणा. इंग्रजी बोलता येत नाही? मला इंग्रजी येत नाही म्हणू नका. मला अजून इंग्रजी येत नाही म्हणा. हा अजून शब्द तुमच्या अपयशाला शिडी बनवतो, लॅडर बनवतो, ज्यावरून चढून तुम्ही यशापर्यंत पोहोचू शकता. अध्याय तीन, कष्ट विरुद्ध बुद्धिमत्ता, एफर्ट वर्सेस टॅलेंट. आपल्या समाजात टॅलेंटला खूप डोक्यावर घेतले जाते. तो जन्मतःच हुशार आहे, त्याला देवाची देणगी आहे. पण ग्रोथ माइंडसेटमध्ये टॅलेंटपेक्षा कष्टाला जास्त किंमत आहे. का? कारण टॅलेंट तुम्हाला फक्त सुरुवात करून देते, पण कष्ट तुम्हाला फिनिश लाईनपर्यंत पोहोचवतात. एक समीकरण लक्षात ठेवा: Talent into effort is equal to skill, कौशल्य. Skill into effort is equal to achievement, यश. बघा, एफर्ट दोनदा आले आहे, म्हणजेच कष्टाची किंमत टॅलेंटपेक्षा दुप्पट आहे. जर तुमच्याकडे टॅलेंट आहे पण तुम्ही कष्ट केले नाहीत, तर ते टॅलेंट वाया जाईल. तुम्ही फक्त पोटेन्शियल असलेले अपयशी माणूस बनाल. पण जर तुमच्याकडे टॅलेंट कमी आहे पण तुम्ही प्रचंड कष्ट केले, तर तुम्ही टॅलेंटेड माणसालाही मागे टाकू शकता. कासव आणि ससाची गोष्ट आठवते? ससा टॅलेंटेड होता, तो वेगाने धावू शकत होता. पण कासव कष्टाळू होते, ते सातत्याने चालत राहिले. जिंकले कोण? फिक्स्ड माइंडसेटवाल्यांना वाटते की कष्ट करणे म्हणजे कमीपणाचे लक्षण आहे. त्यांना वाटते की जर मी हुशार असतो तर मला कष्ट करावे लागले नसते. हे चुकीचे आहे. जगातील सर्वात हुशार लोक सर्वात जास्त कष्ट करतात. मायकल जॉर्डन, लता मंगेशकर, सचिन तेंडुलकर यांनी फक्त टॅलंटवर अवलंबून राहून यश मिळवले नाही, त्यांनी रक्ताचे पाणी केले आहे. त्यामुळे स्वतःला हुशार म्हणवून घेण्यात धन्यता मानू नका. स्वतःला कष्टाळू म्हणवून घेण्यात गर्व बाळगा, कारण हुशारी गंजू शकते, पण कष्ट सोन्यालाही झळाळी देतात. अध्याय चार, आव्हानांना मिठी मारा, एम्ब्रेसिंग चॅलेंजेस. तुम्ही कधी जिममध्ये गेला आहात? तिथे स्नायू कसे बनतात? जेव्हा तुम्ही जड वजन उचलता तेव्हा तुमचे स्नायू तुटतात, टिअर, आणि जेव्हा ते पुन्हा जोडले जातात तेव्हा ते आधीपेक्षा जास्त मजबूत होतात. जर तुम्ही हलके वजन उचलले तर काहीच होणार नाही, स्नायू तुटणार नाहीत आणि वाढणारही नाहीत. आपल्या मेंदूचेही तसेच आहे. जेव्हा तुम्ही सोपे काम करता तेव्हा तुमचा मेंदू आराम करतो, पण जेव्हा तुम्ही कठीण काम करता, जेव्हा तुम्ही आव्हानांचा सामना करता, तेव्हा तुमच्या मेंदूचे न्यूरॉन्स नवीन कनेक्शन बनवतात.
तुमचा मेंदू खऱ्या अर्थाने वाढतो. फिक्स्ड माइंडसेटचे लोक आव्हानांना घाबरतात. त्यांना वाटते, जर मला हे जमले नाही तर मी बावळट दिसेन, म्हणून ते पळून जातात. ते फक्त तेच काम करतात जे त्यांना आधीच येते आणि म्हणून ते जिथे आहेत तिथेच राहतात. पण ग्रोथ माइंडसेटचे लोक आव्हानांना शोधतात. ते म्हणतात, हे कठीण आहे, मग तर मला हे करायलाच हवे, कारण त्यांना माहीत आहे की कठीण कामातच वाढ लपलेली आहे. ते अपयशाला घाबरत नाहीत, ते न शिकण्याला घाबरतात. जर तुम्हाला तुमचे आयुष्य बदलायचे असेल तर सोपे रस्ते शोधणे बंद करा, कठीण रस्ते निवडा, कारण सोप्या रस्त्यावर गर्दी असते, कठीण रस्ता तुम्हाला शिखरावर घेऊन जातो. पुढच्या वेळी जेव्हा एखादे कठीण काम समोर येईल तेव्हा घाबरू नका. स्वतःला सांगा, हे माझे जिम आहे, इथे मी मजबूत होणार आहे. अध्याय पाच, अपयशाची भीती, डीलिंग विथ फेलियर. अपयश म्हणजे काय? फिक्स्ड माइंडसेटसाठी अपयश म्हणजे ओळख. मी फेल झालो म्हणजे मी फेलियर आहे. ते अपयशाला स्वतःच्या माथ्यावरचा कलंक मानतात आणि म्हणून ते एकदा पडले की पुन्हा उठत नाहीत. पण ग्रोथ माइंडसेटसाठी अपयश म्हणजे माहिती. मी फेल झालो म्हणजे माझी पद्धत चुकीची होती, मला पद्धत बदलावी लागेल. ते अपयशाला एक धडा मानतात. थॉमस एडिसनचे उदाहरण घ्या. बल्ब बनवताना ते दहा हजार वेळा फेल झाले. जेव्हा एका पत्रकाराने त्यांना विचारले, तुम्ही दहा हजार वेळा फेल झालात, तुम्हाला कसे वाटते? तेव्हा एडिसन म्हणाले, मी फेल झालो नाही, मला फक्त दहा हजार अशा पद्धती सापडल्या आहेत ज्यांनी बल्ब बनत नाही. हा आहे ग्रोथ माइंडसेट. अपयश हे रस्त्याचा शेवट नाही, तो रस्त्यावरचा एक स्पीड ब्रेकर आहे. तो तुम्हाला थांबवण्यासाठी नाही, तर तुम्हाला सावध करण्यासाठी आहे. जेव्हा तुम्ही अपयशाला घाबरणे सोडता तेव्हा तुम्ही अजेय बनता, कारण जो माणूस पडायला घाबरत नाही त्याला कोणीही थांबू शकत नाही. लक्षात ठेवा, failure is an event, not a person. अपयश ही एक घटना आहे, माणूस नाही. तुम्ही अपयशी नाही आहात, तुम्ही फक्त शिकत आहात. अध्याय सहा, टीका एक भेट. Criticism is a gift. कोणाला टीका आवडते? कोणालाच नाही. जेव्हा कोणी आपल्या चुका काढतो तेव्हा आपल्याला राग येतो. आपण स्वतःचा बचाव करायला लागतो. तुला काय कळते? तू स्वतः काय केले आहेस? फिक्स्ड माइंडसेटचे लोक टीकेला हल्ला समजतात. त्यांना वाटते की समोरचा माणूस त्यांना कमी लेखत आहे, म्हणून ते कानावर हात ठेवतात आणि सुधारण्याची संधी गमावतात. पण ग्रोथ माइंडसेटचे लोक टीकेला भेट समजतात. ते विचार करतात, हा माणूस मला फुकटमध्ये सल्ला देत आहे, मी यातून काय शिकू शकतो? हो, काही वेळा टीका चुकीची असू शकते, काही वेळा लोक मत्सराने बोलतात, पण बऱ्याच वेळा टीकेमध्ये सत्याचा अंश असतो. जर कोणी तुम्हाला सांगितले, तुझे प्रेझेंटेशन बोरिंग होते, तर रागवू नका. विचार करा, खरोखर बोरिंग होते का? मी ते इंटरेस्टिंग कसे करू शकतो? जेव्हा तुम्ही टीका ऐकता तेव्हा तुमचे ब्लाइंड स्पॉट्स पाहू शकता, जे तुम्हाला स्वतःला दिसत नाहीत.
चॅम्पियन्सना फीडबॅकची भूक असते. ते कोचकडे जातात आणि विचारतात, मी कुठे चुकलो, मला सांगा. कारण त्यांना माहीत आहे की फीडबॅकशिवाय सुधारणा नाही. त्यामुळे टीकेला घाबरू नका, तिचे स्वागत करा. टीकाकाराला तुमचा शत्रू मानू नका, त्याला तुमचा अनपेक्षित गुरु माना. अध्याय सात, दुसऱ्यांचे यश. जेव्हा तुमचा मित्र यशस्वी होतो किंवा तुमचा सहकारी प्रमोशन मिळवतो, तेव्हा तुम्हाला काय वाटते? खरे सांगा, तुम्हाला आनंद होतो की पोटात दुखते? फिक्स्ड माइंडसेटचे लोक दुसऱ्यांच्या यशाला धोका मानतात. त्यांना वाटते, जर तो जिंकला तर मी हरलो, जर तो हुशार आहे तर मी बावलट आहे. ते तुलना करतात आणि म्हणून ते मत्सर करतात. ते दुसऱ्यांचे पाय ओढण्याचा प्रयत्न करतात. पण ग्रोथ माइंडसेटचे लोक दुसऱ्यांच्या यशाला प्रेरणा मानतात. ते विचार करतात, जर हा करू शकतो तर मी का नाही? याने काय केले जे मला माहीत नाही? मला त्याच्याकडून शिकायला पाहिजे. ते यशस्वी लोकांच्या जवळ जातात, त्यांना प्रश्न विचारतात, त्यांचे निरीक्षण करतात. लक्षात ठेवा, success is not a zero sum game. यश ही मर्यादित गोष्ट नाही की एकाला मिळाले तर दुसऱ्याला मिळणार नाही. यश हे मेणबत्तीसारखे आहे.
एका मेणबत्तीने दुसरी मेणबत्ती पेटवली तर प्रकाश कमी होत नाही, तर वाढतो. जेव्हा तुम्ही दुसऱ्यांच्या यशाचा आनंद साजरा करता, तेव्हा तुम्ही तुमच्या स्वतःच्या यशाचा मार्ग मोकळा करता, कारण तुम्ही तुमच्या मनाला सांगता, यश शक्य आहे. त्यामुळे मत्सर करू नका, शिकून घ्या. तुमचा स्पर्धक तुमचा शत्रू नाही, तो तुमचा पेसमेकर आहे, जो तुम्हाला वेगाने धावायला मदत करतो. अध्याय आठ, नात्यांमधील Mindset, Mindset इन रिलेशनशिप्स. तुम्हाला काय वाटते, प्रेम होते की करावे लागते? फिक्स्ड माइंडसेटचे लोक मानतात की प्रेम हे जादू आहे. जर आम्ही एकमेकांसाठी बनलो असू तर सर्व काही परफेक्ट असेल. आम्हाला एकमेकांना समजून घेण्याची गरज नाही, ते आपोआप होईल. आणि जर भांडणे होत असतील तर याचा अर्थ आम्ही एकमेकांसाठी बनलो नाही. ही विचारसरणी नाती तोडते, कारण जगात कोणतेही नाते परफेक्ट नसते. सुरुवातीला सर्व छान वाटते, पण जेव्हा हनीमून पिरियड संपतो तेव्हा खरी परीक्षा सुरू होते. ग्रोथ माइंडसेटचे लोक मानतात की प्रेम हे एक कौशल्य आहे, ते शिकावे लागते, ते कमवावे लागते. ते मानतात की भांडणे ही नात्याचा अंत नाही, ती नात्याला समजून घेण्याची संधी आहे. आपले मतभेद आहेत, चला त्यावर काम करूया. आपण एकमेकांना बदलू शकत नाही, पण आपण एकमेकांना समजून घेऊ शकतो. ते नात्यावर काम करतात, ते संवाद साधतात, ते माफी मागतात, ते माफ करतात. जर तुम्हाला तुमचे नाते टिकवायचे असेल तर प्रिन्स चार्मिंग किंवा परफेक्ट प्रिन्सेसची वाट पाहू नका. समोरच्या माणसातले दोष स्वीकारा आणि सोबत वाढण्याचा प्रयत्न करा. नाते हे तयार घरासारखे नसते, ते विटांसारखे असते. तुम्हाला ते रोज एक एक वीट रचून बांधावे लागते.
अध्याय नऊ, पालकत्व आणि Mindset, Mindset in parenting. पालकांनो, लक्ष द्या. तुम्ही तुमच्या मुलांचे कौतुक कसे करता हे खूप महत्वाचे आहे. जेव्हा तुमचा मुलगा परीक्षेत चांगले मार्क मिळवतो, तुम्ही काय म्हणता? "वा, तू किती हुशार आहेस! You are so smart." थांबा, हे चुकीचे आहे. हो, हे चुकीचे आहे. जेव्हा तुम्ही मुलाच्या हुशारीचे कौतुक करता, तेव्हा तुम्ही त्याला फिक्स्ड माइंडसेट देता. त्याला वाटते, मी हुशार आहे म्हणून मला मार्क मिळाले. आता त्याला भीती वाटेल, पुढच्या वेळी जर मला कमी मार्क मिळाले तर मी हुशार राहणार नाही का? म्हणून तो कठीण विषय घेणार नाही, तो रिस्क घेणार नाही. तो आपली हुशार इमेज जपण्याचा प्रयत्न करेल. मग काय बोलायचे? त्याच्या कष्टाचे कौतुक करा. "वाह, तू खूप अभ्यास केलास म्हणून तुला हे मार्क मिळाले. मला तुझा अभिमान आहे, कारण तू हार मानली नाहीस." जेव्हा तुम्ही कष्टाचे कौतुक करता, तेव्हा मुलाला कळते की यश हे मेहनतीवर अवलंबून आहे. जर पुढच्या वेळी मार्क कमी मिळाले तर तो विचार करेल, मला अजून मेहनत करावी लागेल. तो स्वतःला बावळट समजणार नाही. ही एक छोटीशी गोष्ट तुमच्या मुलाचे भविष्य बदलू शकते. त्याला टॅलेंटेड म्हणू नका, त्याला कष्टाळू म्हणा. त्याला गॉड गिफ्टेड म्हणू नका, त्याला लर्नर म्हणा. त्याला सांगा की मेंदू हा स्नायूंसारखा आहे, तो वापरून वाढतो आणि चुका करणे हे शिकण्याचा भाग आहे. जेव्हा तुम्ही त्याला पडण्याची परवानगी देता, तेव्हाच तो उडायला शिकतो. अध्याय दहा, कासव आणि ससा. आपण लहानपणापासून कासव आणि ससा यांची गोष्ट ऐकली आहे. ससा वेगाने धावतो पण झोपतो. कासव हळू चालते पण थांबत नाही आणि शेवटी कासव जिंकते.
ही गोष्ट फक्त मुलांसाठी नाही, ही माइंडसेटची गोष्ट आहे. ससा हा फिक्स्ड माइंडसेट आहे. त्याला आपल्या वेगाचा टॅलेंट गर्व आहे. त्याला वाटते की मी हुशार आहे, मला कष्ट करायची गरज नाही. तो ओव्हर कॉन्फिडंट होतो. कासव हे ग्रोथ माइंडसेट आहे. त्याला माहीत आहे की तो वेगवान नाही, पण त्याला हेही माहीत आहे की सातत्य, कन्सिस्टन्सी हे वेगापेक्षा जास्त महत्वाचे आहे. तो थांबत नाही, तो चालत राहतो. आयुष्यातही असेच होते. जे लोक खूप हुशार असतात ते अनेकदा मागे पडतात, कारण ते आपल्या हुशारीवर विसंबून राहतात. ते नवीन शिकत नाहीत, ते कष्ट करत नाहीत. आणि जे लोक सामान्य असतात ते पुढे जातात, कारण ते रोज थोडे थोडे सुधारतात. ते रोज एक पाऊल पुढे टाकतात. तुम्हाला ससा व्हायचे आहे की कासव? ससा होऊन झोपण्यापेक्षा कासव होऊन जिंकणे कधीही चांगले. वेग महत्वाचा नाही, दिशा आणि सातत्य महत्वाचे आहे. "Slow and steady wins the race" हे जुने वाक्य आहे, पण आजही तितकेच खरे आहे. अध्याय बारा, मानसिकता कशी बदलावी, चेंजिंग your mindset. आता सर्वात महत्वाचा प्रश्न, मी माझी मानसिकता बदलू शकतो का? हो, नक्कीच. मेंदूशास्त्र सांगते की आपला मेंदू प्लास्टिकसारखा आहे, म्हणजेच तो बदलू शकतो. याला न्यूरोप्लास्टिसिटी म्हणतात.
जेव्हा तुम्ही नवीन विचार करता, जेव्हा तुम्ही नवीन सवय लावता, तेव्हा तुमच्या मेंदूमध्ये नवीन रस्ते, न्यूरल पाथवेज तयार होतात. माइंडसेट बदलण्यासाठी चार पायऱ्या आहेत. एक, आवाज ओळखा. Hear the voice. जेव्हा तुम्ही नवीन काहीतरी करायला जाता, तेव्हा तुमच्या मनात एक आवाज येतो, तू हे करू नकोस, तू फेल होशील. हा फिक्स्ड माइंडसेटचा आवाज आहे. त्याला ओळखा. दोन, निवड करा. Make a choice. तुम्ही त्या आवाजाचे ऐकणार आहात की तुम्ही ग्रोथ माइंडसेट निवडणार आहात? तुम्ही ठरवा की तुम्हाला मागे राहायचे आहे की पुढे जायचे आहे. तीन, उत्तर द्या. Talk back. त्या निगेटिव्ह आवाजाला ग्रोथ माइंडसेटच्या आवाजाने उत्तर द्या. फिक्स्ड, तू फेल होशील. ग्रोथ, फेल झालो तर शिकेन. फिक्स्ड, तुझ्यात टॅलेंट नाही. ग्रोथ, मी कष्ट करून टॅलेंट मिळवेन. चार, कृती करा. Take action. फक्त विचार करू नका, कृती करा. भीती वाटत असतानाही पाऊल टाका, कारण कृती हीच भीतीवरचे औषध आहे. हे सोपे नाही. जुने रस्ते मोडायला वेळ लागतो. पण जर तुम्ही रोज सराव केला, तर एक दिवस असा येईल जेव्हा तुमचा डिफॉल्ट आवाज ग्रोथ माइंडसेटचा असेल. अध्याय बारा, प्रवास सुरू आहे. The journey continues. Growth mindset हे काही डेस्टिनेशन नाही की एकदा पोहोचलो की संपले. नाही, ही एक जीवनशैली आहे. हा एक प्रवास आहे. तुम्ही कधीही पूर्ण होत नाही. तुम्ही नेहमीच बनत असता. आज तुम्ही जे आहात ते उद्यापेक्षा कमी असणार आहात, कारण उद्या तुम्ही अजून काहीतरी शिकलेले असाल. स्वतःला कधीही एका चौकटीत बंद करू नका. मी डॉक्टर आहे, मी इंजिनियर आहे, मी गृहिणी आहे. नाही, तुम्ही एक शिकतारा माणूस आहात, लर्नर आहात आणि शिकणाऱ्या माणसाला कोणतीही सीमा नसते. जग वेगाने बदलत आहे. जे काल सत्य होते ते आज खोटे आहे. अशा जगात फक्त तेच लोक टिकतील जे सतत शिकत राहतील, जे स्वतःला अपडेट करत राहतील. तुमची पदवी महत्वाची नाही, तुमची शिकण्याची वृत्ती महत्वाची आहे. तुमची शिकण्याची वृत्ती महत्वाची आहे. त्यामुळे स्वतःला एक वचन द्या की मी मरेपर्यंत विद्यार्थी राहीन. मी प्रत्येक माणसाकडून, प्रत्येक घटनेकडून काहीतरी शिकेन, कारण जोपर्यंत तुम्ही शिकत आहात तोपर्यंत तुम्ही जिवंत आहात.
ज्या दिवशी शिकणे थांबले, त्या दिवशी तुम्ही म्हातारे झालात. निष्कर्ष. मित्रांनो, माइंडसेट हे पुस्तक आपल्याला काय शिकवते? हे शिकवते की तुमचे भविष्य तुमच्या हाताच्या रेषांमध्ये नाही.